चिंता नको करूस, मनात एकही शंका ठेवू नकोस, कारण तुझं जो कोणी वाईट करेल त्याची गाठ माझ्याशीच आहे. तू खूप दिवस सगळं सहन केलंस, न बोलता, न रडता, न तक्रार करता. लोकांनी टोचून बोललं, कोणी तुझा विश्वास तोडला, कोणी मुद्दाम तुला कमी लेखलं, पण तू शांत राहिलास. आणि लक्षात ठेव, जो शांत शांत राहतो त्याच्या बाजूने दैव उभं राहतं. आज मी तुला एकच सांगायला आलोय, तू आता लढू नकोस, तू उत्तर देऊ नकोस, तू सुडाचा विचारही करू नकोस. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. तुझ्या डोळ्यातलं पाणी मला दिसतंय, तुझ्या मनातील घालमेल मला कळते. तू रात्री झोपताना जो प्रश्न स्वतःला विचारतोस तो प्रत्येक प्रश्न माझ्यापर्यंत पोचलेत. ज्यांनी तुला त्रास दिला, ज्यांनी तुझ्या मनाला जखमा दिल्या, ज्यांनी तुझी बदनामी केली, ज्यांनी तुझ्या संयमाची परीक्षा पाहिली, त्याचं उत्तर मी देणार आहे. तुला काहीच करायचं नाहीये, कारण जेव्हा तू माझ्यावरती विश्वास ठेवतोस तेव्हा तुझ्या बाजूने अदृश्य शक्ती काम करू लागते. आज नाही तर उद्या, पण योग्य वेळी त्यांना त्यांच्या कर्माचं फळ नक्कीच मिळतं. तुला न्याय मिळेल आणि तो न्याय इतका शांत असेल की तुला समाधान मिळेल आणि त्यांना पश्चाताप मिळेल. तू फक्त एकच गोष्ट कर, मन स्वच्छ ठेव, कोणाचं वाईट मनात आणू नकोस आणि रोज स्वतःला सांग, मी एकटा नाहीये, माझ्या पाठीशी दैव आहे. तुझा वेळ येतोय, तुझ्या आयुष्यात बदल सुरू झालाय. आज जे तुला अशक्य वाटतंय ते उद्या तुझं सामर्थ्य बनेल. म्हणूनच पुन्हा एकदा सांगतो, चिंता नको करूस. तुझं जे कोणी वाईट करेल त्याची गाठ माझ्याशी आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. आणि जाताना तुम्हा सर्वांना एकच सांगत, माझं तुम्ही जर नामस्मरण दररोज करत राहिला तर तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या जीवनामध्ये सर्व काही संकटे दूर होतील आणि मी तुमच्या साह्याला धावून येईल. फक्त तुम्ही माझं दररोज नामस्मरण करायचं आहे. ओम चैतन्य नवनाथाय नमः असा जो मंत्र आहे तो तुम्ही 125 वेळा म्हटला किंवा माझं दररोज या ठिकाणी तुम्ही नामस्मरण जरी केलं तरी पण काहीच या ठिकाणी अडचण नाहीये. मी तुमची सर्व संकटे जे काय हरण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या सदैव पाठीशी उभा राहील. जाताना तुम्हाला एवढंच सांगत, तुम्ही अलख निरंजन लिहायला किंवा कमेंट करायला विसरू नका. अलख निरंजन आदेश.